नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण दुपारच्या जेवणासाठी मिनी थाळी बनवतोय. ही मिनी थाळी अगदी झटपट बनवून तयार होते. त्याचप्रमाणे यामध्ये आपण कोणत्याही मसाल्यांचा वापर केला नाहीये. जास्त मसाले न वापरता अगदी झटपट तयार होणारी पण चवीलाही एकदम जबरदस्त अशी ही मिनी थाळी आहे. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक पाव गिलके घेतले आहेत. आता याची सालं काढायची आणि हे गिलके चिरून घ्यायचे. तर इथे मी सर्व गिलक्यांची सालं काढून घेते. तर इथे सर्व गिलक्यांची मी सालं काढून घेतली आहेत. आता हे गिलके चिरून घ्यायचे. तर इथे या गिलक्यांचे मी मोठे आणि लांब असे काप करून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे गिलके एकदम बारीक चिरून घेतले तरी चालतील, पण मी व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे याचे मोठे आणि लांब असे काप करून घेणार आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेले गिलकेही मी चिरून घेते. तर इथे सर्व गिलके मी चिरून घेतले आहेत. गिलके चिरून घेण्याआधी त्याची सालं काढण्याआधीच मी स्वच्छ धुवून घेतले होते, त्यामुळे आता धुवून घेणार नाही. त्यानंतर इथे मी एक बाउल घेतला आहे. आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी पिवळी मूगडाळ घेतली आहे, ती काढायची. मूगडाळ इथे मी विकतची वापरली आहे, तुम्ही घरची वापरली तरी चालेल. आता ही मूगडाळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे मूगडाळ मी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. तर त्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झाला की आता त्यामध्ये तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मोहरी घालायची, त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी छान तडतडली की आता यामध्ये इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत, तो लसूण घालायचा. यामध्ये फक्त लसूण घालायचा आहे, आलं लसूण पेस्ट घालायची नाही. त्यानंतर इथे मी दोन हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत, त्या मिरच्या घालायच्या. जर हा पदार्थ तुम्हाला कांदा लसूण विरहित बनवायचा असेल तर लसूणही नाही घातला तरी चालेल. त्यानंतर इथे लसूणही मी छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये जे गिलके आपण चिरून घेतले होते ते घालायचे. आता हे सर्व चिरून घेतलेले गिलके भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मध्यम आचेवरती एक दोन मिनटं उलटण्याने एकसारखं हलवत परतून घ्यायचं. गिलकं मसाल्यासोबत परतून घेताना गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे. तर इथे गिलके भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत एक दोन मिनटं मी छान असे परतून घेतले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता गिलक्यांचा थोडाफार कलरही बदललेला तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर आता यामध्ये पावडर मसाल्यांमध्ये फक्त अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर पुन्हा एक अर्धा मिनिटभर हे सर्व साहित्य आपण परतून घेऊयात. तर इथे हळद घातल्यानंतर मध्यम आचेवरतीच एक अर्धा मिनिटभर हे सर्व साहित्य मी पुन्हा परतून घेतलं आहे. तुम्ही गिलक्यांचा कलर पाहू शकता किती सुंदर आलाय. त्यानंतर आता यामध्ये जी डाळ आपण स्वच्छ धुवून घेतली होती ती घालायची. या ठिकाणी जर तुम्हाला फक्त मुगाची डाळ वापरायची नसेल तर दोन ते तीन चमचे तूर डाळ मिक्स करून यामध्ये घातली तरी चालेल. आता ही डाळही आपण एक मिनिटभर मध्यम आचेवरतीच या सर्व साहित्यासोबत मिक्स करून परतून घेऊयात.
तर इथे डाळसुद्धा गिलक्यांबरोबर एक मिनिटभर मी परतून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी ज्या वाटीने अर्धी वाटी मूग डाळ घेतली होती त्याच वाटीने यामध्ये अडीच वाटी पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर पाण्यासोबत आता सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घेऊयात. सर्व साहित्य पाण्यासोबत छान एकसारखं मिक्स करून घेतलं की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर कुकरला झाकण लावायचं. मध्यम आचेवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करायच्या आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत बाजूच्या गॅसवरती पातेल्यामध्ये मी भात शिजण्यासाठी ठेवला आहे. आता भात शिजतोय, कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम देशी कारली घेतली आहेत. कारली मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहेत. त्यानंतर आता ही कारली आपण चिरून घेऊयात. तर या ठिकाणी मी आज कारल्याची भाजी कांदा, टोमॅटो, लसूण काहीही वापरणार नाहीये. त्याऐवजी मी या कारल्यासाठी थोडंसं वेगळं वाटण तयार करणार आहे. ते कोणतं ते आपण पुढे पाहूच. त्याचसोबत यामध्ये मी दोन सिक्रेट पदार्थ घालणार आहे, त्यामुळे हे कारलं चवीला एकदम भन्नाट लागतं, न खाणारे सुद्धा आवडीनं खातात. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी कारलं मधून चिरून घेतलंय. आता त्यामध्ये ज्या काही बिया असतील त्या काढून घ्यायच्या. तर इथे मी या बिया चमच्यानी काढून घेतल्या आहेत. काही लोकांना कारल्याची भाजी ही बियांसहित आवडते, त्यामुळे जर तुम्हाला नसतील काढायच्या बिया, नाही काढल्या तरी चालतील. तर इथे चमच्याच्या साहाय्याने कारल्यातील बिया मी काढून घेतल्या आहेत. आता ही कारली आपण चिरून घेऊयात. तर इथे मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे मध्यम जाडसर असे कारल्याचे गोलकाप करून घ्यायचे. बाकी तुम्ही हे कारलं तुम्हाला ज्या आकारामध्ये चिरून घ्यायचं असेल तसंही चिरून घेऊ शकता. तर आता याच पद्धतीने सर्व कारली मी मधून चिरून त्यातील बिया काढून अशा पद्धतीने गोल आकारामध्ये चिरून घेणार आहे. तर इथे सर्व कारली मी चिरून घेतली आहेत. तुम्ही बघू शकता कारल्याचे काप मी जास्त पातळही केले नाहीत किंवा जाडसरही केले नाहीत, मध्यम जाडसर ठेवूनच ही कारली मी गोलाकार चिरून घेतली आहेत. आता ही चिरून घेतलेली कारली आपण एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊयात. तर या कारल्यांना मी मीठ किंवा हळद काहीही लावून ठेवणार नाहीये. चिरून ही कारली आपल्याला लगेच वापरायची आहेत. तर इथे कारलीसुद्धा चिरून झाली आहेत. कारली चिरून होईपर्यंत कुकरच्या मध्यम आचेवरती मी दोन शिट्ट्याही करून घेतल्या होत्या, पण कुकर अजून थंड झाला नाही. तर तोपर्यंत आपण कारल्यासाठी जो सिक्रेट मसाला तयार करणार आहोत तो करून घेऊयात. आणि त्यासोबतच बाजूच्या गॅसवरती मी जो भात शिजण्यासाठी ठेवला होता तो सुद्धा शिजून तयार झाला आहे. त्यानंतर गॅस चालू करायचा. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये इथे मी चार ते पाच लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. त्यासोबतच अर्धा चमचा जिरे, एक चमचा बडीशेप. बडीशेपमुळे या कारल्याला चव खूप छान येते.
एक छोटा चमचा धणे घालायचे आणि आता हे सर्व साहित्य मंद आचेवरती चमच्यानी एकसारखं हलवत खरपूस असं भाजून घ्यायचं. सर्व साहित्य भाजून घेत असताना लक्षात ठेवा, मंद आचेवरती भाजायचं आणि चमच्यानी एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे सर्व बाजूनी एकसारखं भाजलं जाईल, त्याचप्रमाणे हे करपणार नाही. तर एक दोन मिनिटांमध्येच मंद आचेवरती हे सर्व साहित्य मी छान असं भाजून घेतलंय. आता गॅस बंद करायचा आणि हे सर्व साहित्य गरम आहे तेव्हाच वाटून घ्यायचं, म्हणजे छान बारीक होतं. तर हे आपण मिक्सरमध्ये वाटणार नाहीये, तर खलबत्त्यामध्ये बारीक करणार आहोत. त्यासाठी हे गरम असतानाच खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचं आणि आता हे खलबत्त्यामध्ये आपण वाटून घेऊया, म्हणजे कुटून घेऊयात. तुमच्याजवळ जर खलबत्ता नसेल तर मिक्सरला थोडंसं जाडसर ठेवून वाटून घेतलं तरी चालेल, पण जर खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं तर कारल्याची चव अजूनच वाढेल. त्यामुळे शक्यतो खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्येच वाटून घ्या. तर इथे सर्व साहित्य मी खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसर ठेवून वाटून घेतलं आहे आणि इथे आपला कारल्यासाठीचा सिक्रेट मसाला तयार झाला आहे. तुम्ही हे वाटणही पाहू शकता, जास्त बारीक केलं नाहीये, थोडंसं जाडसरच ठेवलंय. त्यानंतर आपण आता जे कारलं बाउलमध्ये काढून घेतलं होतं त्यामध्ये मसाले मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता या कारल्यांना मी मीठ हळद काहीही लावलं नव्हतं, त्याचप्रमाणे मिठाच्या पाण्यामध्ये सुद्धा ही कारली मी भिजत ठेवली नव्हती. आता यामध्ये पावडर मसाले घालूयात. त्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद, छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर, आपण लाल सुक्या मिरच्यासुद्धा घातल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसारच लाल मिरची पावडर घाला. त्यानंतर अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि त्यानंतर आपण जो पावडर मसाला तयार करून घेतला आहे तो घालायचा. आणि आता हे सर्व साहित्य कारल्यामध्ये हाताने छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर इथे सर्व मसाले मी कारल्यामध्ये छान एकसारखे हाताने मिक्स करून घेतले आहेत. आता आपण भाजी बनवून घेऊयात. तर इथे कारल्याचा मसाला बनवून होईपर्यंत तुम्ही पाहू शकता कुकरही थंड झालाय. कुकरचं झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकता डाळ किती मस्त दिसतीये, कलरही किती सुंदर आलाय. तर या डाळीला आपण तडका देणार आहोत, पण जर तुम्हाला मुलांसाठी ही डाळ बनवायची असेल तर तुम्ही तडका न देता मुलांना अशीच खायला दिली तरी चवीला एकदम जबरदस्त लागते. तुमची मुलं जर gilkyachibhaji खात नसतील तर एकदा या पद्धतीने ही डाळ बनवून द्या, नक्की आवडीनं खातील आणि त्यांना समजणार सुद्धा नाही की या डाळीमध्ये तुम्ही गिलकं घातलं आहे. तर आता आपण डाळीसाठी तडका तयार करून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. तर हा तडका मी तुपामध्ये तयार करून घेणार आहे. तुम्हाला जर तुपामध्ये नसेल करायचा, तेलामध्ये केला तरी चालेल. त्यानंतर आता यामध्ये पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे तूप घालायचं. हा तडकासुद्धा आपल्याला एकदम सिंपल तयार करायचा आहे. तर इथे तूप गरम झालं की आता त्यामध्ये दोन लाल सुक्या मिरच्या मधून तोडून घेतल्या आहेत त्या घालायच्या. त्यासोबतच इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो टोमॅटोही घालायचा.
त्यासोबतच यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर, एक छोटा अर्धा चमचा हळद आणि टोमॅटो पटकन भाजले जावे, छान मौसूद व्हावे यासाठी एकदम थोडंसं मीठ घालायचं. आपण डाळ शिजवून घेताना सुद्धा त्यामध्ये मिठाचा वापर केला होता, त्यामुळे या स्टेपला मीठ घालताना थोडंसं जपूनच घाला. त्यानंतर आता हे सर्व साहित्य मध्यम आचेवरती टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायचं. तुम्हाला जर यामध्ये पावडर मसाले नसतील घालायचे, नाही घातले तरी चालतील, फक्त टोमॅटो, लाल सुक्या मिरचीचा आणि हळदीचा तडका दिला तरी चालेल. तर इथे टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत मी भाजून घेतलाय आणि तडका आपला तयार झालाय. आता हा तडका आपण तयार डाळीमध्ये घालूया. तर ही डाळ तडका मिक्स केल्यानंतर किंवा मिक्स करायच्या आधीसुद्धा चवीला एक नंबर लागते, त्यामुळे एकदा नक्की बनवून पहा. त्याचप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता तडका घातल्यानंतर डाळीला कलर किती मस्त आलाय. तर तडका घातल्यानंतर ही डाळ उकळवून घ्यायची काहीही गरज नाही. तडका घालण्याआधीच मी गॅस बंद केला होता. ही डाळ तुम्हाला जेव्हा खायची आहे तेव्हा फक्त गरम करून घेतली तरी चालेल. इथे आपली मस्त गिलके घालून बनवलेली डाळ तयार झाली आहे, सोबतच भातही तयार झाला आहे. आता आपण कारल्याची भाजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तर इथे मी तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना त्या पळीने मोजूनच दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की आता त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा कलोंजी घालायची. कलोंजीमुळे कारल्याला अधूनमधून छान असा आंबटपणा येतो. त्यानंतर आता यामध्ये आपण जे कारलं मसाले मिक्स करून घेतलं होतं ते कारलं घालायचं आणि मध्यम आचेवरती चमच्यानी एकसारखं हलवत एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं. या कारल्यामध्ये आपण एक थेंबही पाण्याचा वापर करणार नाहीये, फक्त वाफेवरती हे कारलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्यातच आपण यामध्ये मीठ घातलं आहे, त्यामुळे मिठाला तर हलकंसं पाणी सुटतंच, त्यामुळे मिठाला सुटणाऱ्या पाण्यामध्ये आणि फक्त वाफेवरती हे कारलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं हे कारलं मी परतून घेतलं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हे कारलं वाफवून घ्यायचं. तर इथे एक दोन मिनटं हे कारलं मंद आचेवरती झाकण ठेवून मी वाफवून घेतलं आहे. आता हे कारलं झाकण काढायचं, पुन्हा एकदा खालून एकसारखं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कारलं खाली लागून करपणार नाही. त्यामुळे अधूनमधून झाकण काढून जोपर्यंत कारलं शिजत नाही तोपर्यंत चमच्याने असं मिक्स करत राहायचं. कारलं परतून घेतलं की आता पुन्हा कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हे कारलं शिजवून घ्यायचं. तर इथे मंद आचेवरती एक सात ते आठ मिनटं अधूनमधून मिक्स करत हे कारलं मी शिजवून घेतलं आहे, म्हणजे वाफवून घेतलं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण या कारल्यामध्ये एक थेंबही पाण्याचा वापर केला नाही, एक थेंबही पाणी मी यामध्ये घातलं नाही, फक्त वाफेवरती हे कारलं शिजवून घेतलंय. त्याचप्रमाणे आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचं मसाल्याचं वाटण घातलं नाही किंवा कांद्याचा, लसणाचा, टोमॅटोचा वापर केला नाही, तरीसुद्धा हे कारलं तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते आणि तयारही सुंदर झाले. त्याचप्रमाणे फक्त वाफेवरती हे कारलं अगदी छान आणि मौसूद शिजले. त्यानंतर आता यामध्ये मी तुम्हाला आधी सांगितलं होतं दोन सिक्रेट पदार्थ घालायचे.
त्यातला पहिला म्हणजे इथे मी एक छोटा अर्ध्या लिंबाची फोड घेतली आहे, त्या अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. तर लिंबाचा रस कारल्यामध्ये घालण्याआधी मी गॅस बंद केला होता आणि त्यानंतरच लिंबाचा रस मी यामध्ये घातला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गॅस बंद आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर आता तो रस कारल्यामध्ये छान एकसारखा मिक्स करून घ्यायचा. लिंबाचा रस कारल्यामध्ये मिक्स करून घेतला की आता यामध्ये दुसरा सिक्रेट पदार्थ घालायचा. यामुळे कारलं अगदी चटपटीत आणि चवीला एकदम जबरदस्त लागतं. तो पदार्थ म्हणजे इथे मी जो आंब्याच्या लोणच्यामध्ये मसाला असतो ना तो अर्धा चमचा घेतलाय, तो मसाला घालायचा. तुमच्याजवळ जर आंब्याचं लोणचं नसेल तर दुसरा कोणत्याही लोणच्याचा मसाला या ठिकाणी तुम्ही वापरला तरी चालेल. लोणच्यातला मसाला घातल्यानंतर आता कारल्यामध्ये पुन्हा एकसारखा मिक्स करून घ्यायचा. तर इथे लिंबाचा रस आणि लोणच्यामधील मसाला घालण्याआधी मी गॅस बंद केला होता, ही टीप लक्षात ठेवा, गॅस बंद करूनच लिंबाचा रस आणि आंब्याच्या लोणच्याचा मसाला घालायचा आहे. इथे आपलं मस्त चटपटीत असं कारलं तयार आहे, गिलक्याची डाळही तयार आहे आणि मस्त मोकळा असा भातही तयार आहे. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर ताटामध्ये मस्त मोकळा मौसूद शिजलेला भात, ते भात तुम्ही पाहू शकता एकदम मोकळा सुटसुटीत झालाय. त्यासोबतच मस्त अशी गिलक्याची डाळ आणि अजिबात कडू न लागणारं, अगदी लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील असं चटपटीत झालेली कारल्याची भाजी आणि त्यासोबतच सलादमध्ये टोमॅटो आणि मिरची. तुम्ही भाजलेला किंवा तळलेला पापडही घेऊ शकता. तर इथे आपली मस्त अशी मिनी थाळी तयार आहे. एकदम चवीला जबरदस्त लागते. यामध्ये जास्त मसाले नाहीत किंवा बनवताना जास्त पसाराही होत नाही. अगदी झटपट बनवून तयार होते, चवीलाही भन्नाट आणि जबरदस्त लागते. त्याचप्रमाणे गिलकं आणि कारलं जर तुमच्या घरामध्ये कोणी खात नसेल, अगदी लहान मुलंसुद्धा, तर अशा पद्धतीने बनवलं तर ते सुद्धा आवडीनं खातील. त्यामुळे ही मिनी थाळी एकदा नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.